रिश्ते दिल से बनते है यार, सुप्रिया सुळेंचा अजित पवारांवर निशाणा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळ्यांचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे. कारण या मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार अशी नणंद भावजई लढत पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर ajitpawar यांनी बारामती लोकसभा मतदारसंघ मिळवण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. ते पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. या सगळ्यांवर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हा काही भातुकलीचा खेळ नाही. राजकारण भातुकलीचा खेळ नसतो. त्यात नाती नसतात, पण जबाबदारी असते. नाती प्रेमाची असतात. मी नात्यांमध्ये आणि कामात गल्लत करत नाही. माझं काम एका जागेवर आहे. माझी माझी काही नाती आडनावांपुरती मर्यादित नाहीत. मी सदानंद सुळेंसोबत जेवढा वेळ घालवते त्यापेक्षा जास्त कार्यकर्त्यांसोबत असते. नाती माझ्यासाठी कायमच राहतील. माझं एक प्रोफेशनल आयुष्य आहे. माझी एक वैचारिक बैठक आहे, ज्याच्यामध्ये मी लहानाची मोठी झाले. माझ्यासाठी ही लढाई वैयक्तिक नाही, माझी वैचारिक लढाई आहे. माझी लढाई भाजप आणि त्यांच्या चुकीच्या निर्णयांच्या विरोधात आहे. त्यांच्या चुकीच्या विचारात जे काम करत असतील त्या विचारांशी माझी लढाई आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. कुछ रिश्ते दिल से बनते है. माझे अनेकांसोबत विश्वासाचे नाते आहे, त्यामुळे भावनिक आव्हानाला काही अर्थ नाही. आमचं सगळं कुटुंब राजकारणात नाही आहे. आमच्या कुटुंबाला तुम्ही राजकारणात कशाला आणता? दादा बोलले असतील तर तुम्ही त्यांनाच विचारा, असं म्हणत त्यांनी उत्तर देणे टाळले. तसेच समोर कोणताही उमेदवार असला तरी मी प्रामाणिकपणे लढेन, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या.
हे काय भातुकलीचा खेळ नाही. राजकारण हे भातुकलीचा खेळ नसतं. त्याच्यात नाती नसतात, त्याच्यात जबाबदारी असते. नाती ही प्रेमाची असतात आणि मी नात्यांचा आणि माझ्या कामात कधीही गल्लत करत नाही. माझं काम एका जागेवर आहे आणि माझी नाती आणि माझी नाती फक्त काय ज्यांचं सुळे आणि पवार आडनाव आहे किंवा शिंदे आडनाव आहे, शिंदे म्हणजे ते शिंदे नाही, माझ्या आईचं आजोळ माय माझ्या आईचं माहेरचं आडनाव शिंदे आहे, नाही तर तुमचे काहीतरी गैरसमज व्हायचे. त्याच्यामुळे माझी नाती ही फक्त सुळे, भट, भट म्हणजे सदानंदच्या आजोळ, शिंदे आणि पवारांच्या बद्दल सीमित नाही आहेत. माझी प्रेमाची नाती जरी रक्ताची नसली तरी ती प्रचंड आहे. ते कुटुंब म्हणून आज इथे सगळे वावरलेत. मी सदानंद सुळेंबरोबर जेवढा वेळ घालवत नाही तेवढा यांच्यावर घालवते. त्याच्यामुळे ही प्रेमाची नाती असतात, ही विश्वासाची नाती असतात, रक्ताची नाती असतात. नात्यांमध्ये खूप असे वेगळे वेगळे फॅसेट्स असतात आणि ते खूप इंटरेस्टिंग असतात. आणि नाती ही नेहमी माझ्यासाठी राहतीलच, पण त्याबरोबर माझं एक प्रोफेशनल आयुष्य आहे, माझी एक आयडिओलॉजी आहे, एक वैचारिक बैठक आहे ज्याच्यात मी लहानाची मोठी झाली. त्याच्यामुळे माझ्यासाठी ही लढाई वैयक्तिक नाही, माझी वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही वैयक्तिक माणसाची नाही, माझी लढाई भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या चुकीच्या निर्णयांच्या विरोधात आहे आणि त्यांच्या आघाडीत जे कोणी त्या चुकीच्या विचारात काम करत असतील त्या विचाराच्या, म्हणजे मला तो विचार चुकीचा वाटतो किंवा अयोग्य वाटतो, त्याच्यामुळे त्या वैचारिक विचाराशी माझी लढाई आहे, वैयक्तिक माझी कुणाशीही नाही.
या निवडणुकीमध्ये
पण ताई, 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 एक मुलाखत झाली होती तुमची आणि
थेट थेट टीका तुमच्यावरती केली गेली
अ, म्हटले की अ, भाषण क- संसदेत भाषण करणं म्हणजे मतदारसंघात
सेल्फी काढतात.
सेल्फ हा.
फरण्या फिरण्यासारखं नाहीये. मग ही वैयक्तिक पातळीवरती आता टीका सुरू झाली आहे.
आता तो त्यांचा विषय ना, हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल. आणि दोन गोष्टी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छिते. सेल्फीचा विषय तुम्ही काढलाय, चांगलं केलं, कारण का आदरणीय प्रधानमंत्र्यांनीच खरं तर एक ऑर्डर काढली आहे, जी ऑर्डर मी पार्लमेंटमध्ये वाचून दाखवली. एच आर डी मंत्रालय, ह्युमन रिसोर्सेस डिपार्टमेंट, शिक्षण मंत्रालयाने एक जी आर या देशासाठी काढला होता की प्रत्येक कॉलेजमध्ये मोदीजींचा एक फोटो लावा आणि सगळ्यांनी त्यांच्याबरोबर एक सेल्फी काढा. त्यांनी स्मृती इराणींना असं सांगितलं होतं प्रधानमंत्र्यांनी की या देशातल्या एक कोटी, हे मी सगळं तुमच्या चॅनलवर ऐकलेलं सांगते, मला काय कोणी येऊन सांगितलेलं नाही, मी वाचन करते आणि टीव्ही बघते, त्याच्यातून बातम्या करतात, त्याच्यावरून सांगते. अशी एक बातमी आली होती की स्मृती इराणींना असं मोदीजींनी सांगितलं होतं की एक कोटी महिलांबरोबर तुम्ही सेल्फी काढा, असं वर्तमानपत्रात आलेलं आहे. दुसरं, सगळीकडे म्हणजे स्टेशन पासून कॉलेजेस पासून मोदीजींचे सगळे सेल्फी पॉइंट्स लावा. आपल्याला आठवत असेल भारतीय जनता पक्षाचे सहकारी परवा मला ते ह्याच्यात भेटले प्लेनमध्ये, ते दिल्लीला चालले होते, त्यांनी एक पुस्तकांचं मोठं एक्झिबिशन केलं होतं बघा आपल्या फर्ग्युसन कॉलेजला,
हो हो राजेश पांडे.
राजेश पांडे.
राजेश पांडेजी, आठवतं?
हम्म.
परवा मला विमानात भेटले होते पांडेजी. तर पांडेजी जेव्हा आम्ही त्यांनी मला मोठे खूप मोठ्या मनाने बोलवलं होतं त्यांच्या त्या पुस्तकाच्या एक्झिबिशनला, तिकडे पण तीन सेल्फी पॉइंट्स होते. एक मोदीजींचं होतं, एक D C M one, D C M two आणि सीएम, असे चार सेल्फी पॉइंट्स होते.
फडणवीस. सीएम.
तर ते सरकारचा निर्णय होता की आमच्यावर सेल्फी. मोदीजींचं दिल्ली एअरपोर्टला आपण एंटर करतो ना, आज शिरता शिरताच गेट नंबर वन ला मोदीजींचा एक मोठा सेल्फी पॉइंट आहे.
हम्म.
त्याच्यामुळे सेल्फी प्रमोशन हे आम्ही करत नाहीये, या देशाचे प्रधानमंत्री करतायत. आणि प्रधानमंत्री जरी एका वेगळ्या विचारात काम करत असले तरी देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्या पदाचा आपण नेहमी सगळ्यांनी गौरव केला पाहिजे. आणि देशाचे प्रधानमंत्रीच आवर्जून आम्हाला खासदारांना सांगतात की जावा सेल्फी काढा. तर मोदीजी म्हणजे वैचारिक नाही पण या देशाचे प्रधानमंत्री वयाने मोठे आहेत, कर्तृत्वाने मोठे आहेत, त्यांच्या विचाराचा आम्ही मान सन्मान करतो. हा पहिला मुद्दा. अजून माझा एक दुसरा मुद्दा आहे, तुम्ही म्हणला भाषण करत पार्लमेंटमध्ये, पार्लमेंट हे आमच्यासाठी एक बिल्डिंग नाहीये, तो एक विचार आहे. आणि ह्या देशातलं हे सगळं ज्याला आपण डेमोक्रेसी म्हणतो त्याचं सगळ्यात मोठं मंदिर आहे. तुम्हाला आठवत असेल जेव्हा मोदीजी ही पहिल्यांदा निवडून आले तेव्हा पार्लमेंटच्या बिल्डिंगमध्ये, संसद भवनमध्ये ते नतमस्तक झाले. त्याच्यामुळे तिथे जी चर्चा होते, संसदेत जी चर्चा होते, त्याला लोकशाहीचं मंदिर म्हणून आम्ही बघतो, आम्ही त्याला वास्तू म्हणून जात नाही. त्याच्यामुळे त्या लोकशाहीच्या मंदिरात चर्चा करायलाच तर पाठवता आम्हाला. आम्हाला पार्लमेंटमध्ये तुम्ही निवडून कशाला देता?
की आम्ही तिकडे जावं आणि भाषण करा. भाषण करण्यासाठीच तर पार्लमेंट असतं, यालाच तर लोकशाही म्हणतात. आणि मला सार्थ अभिमान आहे की ज्या वास्तूमध्ये बी आर आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, या देशाला अर्पण केलं, पंडित जवाहरलाल नेहरूंनी ट्रिस्ट विथ डेस्टिनी त्याच वास्तूंमधून त्यांनी देशाला संबोधित केलं. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, त्यानंतर प्रणब मुखर्जीजी असतील, आजच्या काळामध्ये सुषमाजी असतील किंवा त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब असतील, किती नेत्यांची मी तुम्हाला नावं घेऊन सांगू ज्यांनी मोठी देशा म्हणजे आजही जेव्हा मोठा प्रोजेक्ट अनाऊन्स या देशात होतो, गडकरी साहेब मोठे रस्ते अनाऊन्स करतात, ती पॉलिसी कुठे होते? ती पॉलिसी पार्लमेंटमध्ये अप्रूव्ह झाल्याशिवाय पुढे जातच नाही. त्यामुळे जो काही निधी विकास होतो त्या विकासाची सुरुवात त्याच पार्लमेंटच्या वास्तूमधून लोकशाही पद्धतीने चर्चेतूनच पुढे येतं. आरक्षणाचा विषय, आरक्षणाचा विषय कुठे येणार? पार्लमेंटमध्येच अप्रूव्ह झाल्याशिवाय येणार नाही ना, तर तिथे भाषण तर करायलाच पाहिजे ना. आणि भाषण करण्यासाठी आदर्श म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आदर्श ज्याची भाषणं वाचून आजही आम्ही पार्लमेंटमध्ये भाषण करतो, म्हणजे आमच्या सगळ्यांचेच मार्गदर्शक कैलासवासी यशवंतराव चव्हाण, श्री मधु दंडोते, दंडोते साहेबांचे रेफरन्सेस आजही आम्ही घेतो पार्लमेंट. की मोठी नेते होऊन गेले, महाराष्ट्राचं देशात नाव त्या काळामध्ये कुठलाही मीडिया नव्हता, पण त्यांच्या भाषणांचा इम्पॅक्ट आजही हो. चंद्रशेखरजी जेव्हा पार्लमेंटमध्ये उभं राहायचे सगळे शांत उभे राहायचे. आजही आम्ही सगळे भाषण करतो तेव्हा किती, आता मी तुम्हाला भाषणाचं उदाहरण गंमत म्हणून देते. एक आदर्श, म्हणजे आदर्श म्हणजे तुम्ही चुकीचा अर्थ काढू नका, पण मागच्याच आठवड्यात एक आदर्श भाषण ट्रेजरी बेंचनी व्हाईट पेपरवर केलं. व्हाईट पेपरवर त्यांनी आदर्शावर भाषण केलं आणि काही प्रवेश झाले. म्हणजे केवढी मोठी ताकद आहे बघा पार्लमेंटमध्ये. म्हणजे प्रवेश घ्यायला पण उपयोगी पडतो, आरोप करायला पण उपयोगी पडतो, विकास करायला पण. किती मल्टिपल गोष्टी आमच्या या लोकशाहीच्या मंदिरात होतात आणि ते आमच्यासाठी एक मंदिर आहे आणि बोलायसाठीच पाठवताना निवडून भाषण केल्याशिवाय प्रश्न सुटणार कसे? चर्चा ही लोकशाही आहे, दडपशाही नाही आहे. त्याच्यामुळे चर्चा ही झालीच पाहिजे. आणि प्रत्येकाने कांद्याला भाव, इथेनॉल एवढ्या साखर.
Bureau report, S B N Marathi, Baramati.